गुड मॉर्निंग, सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो. Sachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे सातारा रस्त्यावरील नसरापूरपाशी असलेल्या प्रसिद्ध अशा शंकराच्या बनेश्वर या मंदिरात. त्याचबरोबर आपण मंदिराच्या मागे असलेला प्रसिद्ध असा बनेश्वरचा धबधबा पण बघणार आहोत. आज माझ्यासोबत माझा मित्र विनायक पण आलेला आहे. तर मग चला आपण आता बनेश्वर शंकराच्या मंदिराची सफर करूया. आम्ही सकाळी आठ वाजता पुण्याहून पुणे सातारा रस्त्यावरून बनेश्वरकडे निघालो. शिवापूर टोलनाका क्रॉस केल्यावर साधारणतः सात ते आठ किलोमीटर अंतरावर हा बनेश्वरचा फाटा लागतो. आत उजवीकडे वळून नसरापूर गावातून आपण बनेश्वर मंदिराकडे जातो. तुम्ही पुण्याहून स्वारगेटवरून एस टी किंवा पी एम पी एम एलच्या बसने सुद्धा नसरापूरपर्यंत येऊ शकता. आता मी बनेश्वर मंदिराच्या दारामध्ये उभा आहे. या साईडला दिसत आहे हे सगळं पार्किंग आहे आणि या डाव्या बाजूला समोर जे दिसत आहे ते वन विभागाचं बाग आहे, वनबाग आहे किंवा वन उद्यान म्हणा त्याला. आणि हे मागं जे दिसत आहे ते बनेश्वराचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. पहिल्यांदा आपण बनेश्वराच्या मंदिरात जाऊन शंकराचं दर्शन घेणार आहोत. नंतर आपण या उद्यानात जाणार आहोत आणि उद्यानाच्या मागे प्रसिद्ध असा धबधबा आहे तो आपण बघायला जाणार आहोत. चला पहिलं आपण मंदिरात दर्शनाला जाऊ.
हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. आपण आता या प्रवेशद्वारात प्रवेश करत आहे. हे मंदिर थोडंसं खोलगट भागात आहे. आत प्रवेश केल्यावर आपल्याला दोन देवड्या दिसत आहेत. अरे वा, बांधकाम चालू दिसते मंदिराचं. ठीक आहे. इथं समोर दोन कुंड दिसत आहेत. वन म्हणजे जंगल, अरण्य, तर देव म्हणजे ईश्वर. पूर्वीच्या काळी या ठिकाणी जंगल असल्यामुळे व त्यात व जंगलात मंदिर असल्यामुळे या मंदिराला बनेश्वर हे नाव पडले. या मंदिराची रचना मध्यकालीन वास्तुशिल्पाप्रमाणे काळ्या दगडात केलेली आहे. मंदिराला चारी बाजूने तटबंदी आहे. अजेय योद्धा रणधुरंधर श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे पुत्र श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी या शिवगंगा नदीच्या तीरावर सतराशे एकोणपन्नास साली या मंदिराची बांधणी केली. प्रथम आपण मंदिराच्या समोर असलेल्या या गणपतीच्या मूर्तीचे दर्शन घेऊ. एकूण इथं पाच कुंड आहेत. आपण आता पहिलं पहिलं कुंड बघू. हे पहिलं कुंड आहे. याच्यामध्ये या कुंडातलं पाणी या गोमुखाद्वारे या दुसऱ्या कुंडात येतं आणि समोर आत आतनं इंटरनल लाईन आहे बघा, त्यातनं ते पलीकडच्या कुंडात जातं. तीन नंबरच्या कुंडात, तीन नंबरच्या कुंडातनं पलीकडं चार नंबरच्या कुंडात जातं. इथं कासव बसलेत बघा बाहेर. या सर्व कुंडामध्ये आतमध्ये जिवंत झरे आहेत. या कुंडात मासे दिसत आहेत. हा चौथा पाण्याचा कुंड आहे. तर चौथ्या कुंडाच्या बरोबर विरुद्ध बाजूला हा पाण्याचा पाचवा कुंड आहे. या पाचव्या कुंडात अतिरिक्त पाणी मंदिराच्या बाहेर सोडले जाते.
हे मंदिर एकूण तीन विभागात विभागलेलं आहे. हा आपण आता जो बघत आहे तो नंदी मंडप आहे, त्यात ही नंदीची मूर्ती आहे. तर त्याच्याबरोबर समोर सभामंडप आहे, त्याच्या आतमध्ये गर्भगृह आहे. नंदीचे दर्शन घेऊन आपण आता मुख्य मंदिरात प्रवेश करू. मंदिराचे रिनोव्हेशनचे काम चालू असल्यामुळे आपल्याला हे सगळे लोखंडी खांब दिसत आहेत. मंदिरातील लाईट गेल्यामुळे मंदिरातील व्हिडिओ थोडेसे अस्पष्ट दिसणार आहेत. या गर्भगृहाच्या दरवाजावर छान असे नक्षीकाम केलेले दिसत आहे. तर हा खाली दगडात कोरलेला कासव आहे. या बनेश्वर मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या शंकराच्या पिंडीवरील हा शाळीग्राम किंवा शिळा बाजूला केले असता आतमध्ये खोलगट भागामध्ये जिवंत झरे आहेत व आत साधारणतः एक ते दीड फुटावर एक सहा इंच व्यासाचा स्तंभ असून त्यावर दहा रुपयाच्या डॉलरच्या आकाराची पाच छोटी शिवलिंगे आहेत. मंदिराच्या उत्तरेला हे एक मारुतीचे मंदिर आहे. मारुतीचे दर्शन घेऊन आपण आता वन उद्यानात जाऊ, तसंच पुढे आपण धबधब्यावर जाणार आहोत. तर मग चला आपण आता पहिल्यांदा प्रत्येकी वीस रुपये तिकीट काढून आम्ही वन उद्यानात प्रवेश केला. हे वन उद्यान बावीस एकर परिसरात पसरले आहे. या उद्यानात वॉशरूम व पिण्याच्या पाण्याची सोय आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी इथे विविध प्रकारची खेळणी आहेत, त्याचा पण अलीकडच्या काळात या उद्यानात ॲडव्हेंचर पार्कची पण उभारणी केली आहे. एक दिवसाच्या सहलीसाठी हे सुंदर असे ठिकाण आहे. हे वन उद्यान रम्य, रमणीय, नितांत रम्य असे आहे. इथे अनेक लहान मोठी झाडे, वृक्षे, वेली आहेत. तसेच अनेक प्रकारची विविध पक्षी येथे पाहायला मिळतात. बनेश्वर वन उद्यानाच्या ॲडव्हेंचर पार्कमध्ये उभा आहे. इथं वेगवेगळ्याचे खेळ आहेत. झीप लाईन इथली फार फेमस आहे. बर्मा ब्रिज आहे, ट्रॅव्हल नेट आहे. तर चला आपण थोडीशी आत ॲडव्हेंचर पार्कची सफर करू. इथं झीप लाईन आहे बघ, इथं झीप लाईन. चला आपण आता जवळच इथं धबधबा आहे, त्या धबधब्याकडे जाऊ. आपण आता बनेश्वरच्या धबधब्यापाशी पोचला. हे समोर दिसतं आहे ते मचान आहे. या मचानावर उभं राहून आपण धबधब्याचा आनंद घेऊ शकतो. चला आपण आता पहिलं मचानावर जाऊ.
मी आता बनेश्वर उद्यानाच्या धबधब्यापाशी आलो. हा खूप फेमस धबधबा आहे. हा धबधबा शिवगंगा या नदीवर आहे. या नदीचा उगम सिंहगडच्या पायथ्याला कल्याण गाव आपल्याला माहिती असेल, त्या कल्याण गावामध्ये या नदीचा उगम होतो. तिथनं ती वाहत येते आणि जवळजवळ तीस लहान लहान खेडी क्रॉस करून ही नदी अशी इथं पुढं मोहरी बुद्रुक म्हणून गाव एक, त्या गावापाशी ही गुंजवणी नदीला मिळते आणि पुढं गुंजवणी नदी नीरा नदीला मिळते. सुंदर असा आता पाऊस सुरू झालेला आहे. आपल्याला हा बनेश्वर शंकराचं मंदिर आणि बनेश्वर वन उद्यान व बनेश्वर धबधबा हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच असे नवनवीन ट्रॅव्हल व्हिडिओ व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर सचिन व्लॉग या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.